होतं. तसेच भागातील त्याच्या अचूकपणे घेण्यासाठी कॅमेराचं पुनः अखेरीस अकरा कुशल आणि प्रशिक्षित बोग जी परिशुद्ध या विमानतळ परिसरातील सुरक्षा जीव सुरक्षित सोडून आवश्यक ती कार्यवाही केली जाईल.
किंवा कोर्टाला मी सांगितलं, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. आणि जे तीनशे कोटी रुपयाचा ट्रान्झॅक्शन तीनशे मध्ये ते कुठून आले, कुठं ठेवले, कुणाकडून घेतले, या सबमिशन दिलं. ऑनरेबल कोर्टाने सरकारी वकील जे त्यांची बाजू ऐकून घेतली, डिफेन्सचे त्यांचे वकील त्यांची ऐकून घेतली.
दोन
तेजवानी तपासाचा भाग योग्य होणार नाही. पोलीस आता तो पाहतो.
दिलाय त्यांना.
हा, तर ते तपास अधिकारी असे म्हणण्याला तपास करायला लागली आणि आता त्यामुळे तपासाला थोडासा आम्हाला असं आहे, तपास चांगल्या पद्धतीने चाललेला आहे, परंतु तपासासाठी तपासी अधिकाऱ्यांना थोडीशी संधी देणं गरजेचं होतं.
किती द्या?
वाला तो उसके से मैंने जो उसमें मैं थे की वजह से ये पावर ऑफ अटर्नी भी एक्सपायर जैसे ये पावर ऑफ अटर्नी भी एक्सपायर्ड हो गई ने समय उसने इन्वेस्ट
पुणे परिसरात एप्रिलपासून अधूनमधून वावरणाऱ्या एका प्रौढ नर बिबट्याला अखेर पकडण्यात आलंय. पुणे वन विभाग, रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट आणि पुणे विमान या पथकाला अखेर मूड आहे. अनेक तांत्रिक आणि विषयक अडचणींवर करत या बिबट्याला सुरक्षा जेर या बिबट्या पुणे विमानाच्या संवेदनशील परिसरात स्थिती सहयोगी सातत्यानं बारीक तसेच आतीगातील अचपणे लाईव्ह कॅमेरा स्थापन करले. अखेरीस सदस्यांच्या अत्यंत पकडण्याची निर्णायक मोहीम हाती घेतली. या पथकानं बिबट्याला काळजीपूर्वक अंदाजे ऐंशी फूट स्थितीत विमान मोठी दूर तपास त्याच्या नैसर्गिक सुरक्षितपणे साठी आवश्यक कार्यवाही जाईल.
एक वतनदारांचा ऍडव्होकेट म्हणून मी कोर्टाला असं कोर्टाकडून घेतलं, सरकारी जे त्यांच्या ऐकून घेतली, कोर्टाकडून घेतलं, सरकारी जे त्यांची ऐकून घेतली, डिफेन्सचे त्यांचे वकील त्यांची ऐकून, डिफेन्सचे त्यांचे वकील त्यांची ऐकून घेतली. वतनदारातर्फे मी ऍडव्होकेट अरुण सोनवणे म्हणून बाजू मांडली माझी घेतली. वतनदारातर्फे मी ऍडव्होकेट अरुण सोनवणे म्हणून बाजू मांडली, माझी बाजू ऐकून घेतली आणि ऑनरेबल बाजू ऐकून घेतली आणि ऑनरेबल कोर्टाने
एक मेमो प्रेझेंट केलेले आलेले आहेत. दोन नावं कोणाची आहेत ती आणि कशा काय त्यांची
हा मध्ये तो पार्ट शीतल तेजवानी तपास पाहिल्या मध्ये असे ती काँग्रेस आहे, तपास चांगल्या पद्धतीने चाललेला आहे, परंतु
आज आर्ग्यूमेंट क्या हुई इसके बारे में थोड़ा.
आज करके एडवोकेट अरुण सोन ने मैंने आर्गुमेंट किया है कि इसमें इसके आर्गुमेंट किया है कि इसमें इसके जो वतनदार है अट्ठाईस वतनदार उसमें एक्सपायर्ड हो गए, जो वतनदार है अट्ठाईस वतनदार उसमें एक्सपायर्ड हो गए, उसकी वजह से ये पावर ऑफ अटर्नी की वजह से ये पावर ऑफ अटर्नी भी एक्सपायर्ड होगी. अभी जो शीतल तेजवानी ने वो एक वो वो आमीडिया को करके देने दे, देते समय आमीडिया को करके देने दे, देते समय वो लोग में थे, तो उसने ये सब वो लोग में थे, तो उसने ये सब इन्वेस्टिगेशन का पार्ट के बावजूद करोड़ हुआ है, पंद्रह दिया.
वो लोग
अब दिया है कि नाम नहीं अभी दिया है कि नाम नहीं अभी.
मधून एका बघलाय. तसेच बोगद्याच्या आतील भागातील त्याच्या हालचाली अधिक अचूक करा तीस सदस्य तसेच बोगद्याच्या आतील भागातील त्याच्या हालचाली अधिक अचूक करा तीस सदस्यांच्या अत्यंत कुशल आणि प्रशिक्षित संयुक्त पथकांच्या अत्यंत कुशल आणि प्रशिक्षित संयुक्त पथकानं बिबट या परिसीमेमुळं विमानतळ परिसरातील सुरक्षा आणि वन्यजीव संरक्षण या दोन्ही दृष्टी मोठी चिंता दूर झाली आणि नैसर्गिक सोडण्याची कार्यवाही.
तेजवानी सुनावलेली आहे. सुनावलेली आहे.
सव्वीस वतनदारांचं सबमिशन सात असेल असेल त्या पॉवर मधले अठ्ठावीस लोक मयत आहेत. तर त्या मय ऐकून घेतली डिफेन्सची ऐकण्यातर्फे बाजू
कोणाची येते आणि कशा काय
कार्य करत नव्हते. थोडा अधिकाऱ्यांना थोडीशी संधी देणं गरजेचं होतं म्हणून ऑनरेबल कोर्टाने पंधरा पर्यंत पीसी दिली.
होय, नाही, हिंदी द्या. ये ये रोल है का? क्या हुआ?
आज तेजवानी निकला उसमें हुआ तरफ से अन्य है कि जो वतनदार उसने एक्सपायर हो गए जैसे और शीतल के वो ये बावजूद तीन सौ करोड़ वो कहाँ से आए, कहाँ गए, कहाँ रखे थे, उसके ऊपर भी इन्वेस्टिगेशन होना जरूरी है. इसकी वजह से कोर्ट ने उनको पंद्रह तक तो उनको करने के लिए
क्या था वो?
वन यांच्या आहे. अनेक तांत्रिक आणि सुरक्षा विषयक अडचणींवर मात करत या बिबट्याला सुरक्षितरित्या बेश मागील अनेक महिन्यांपासून या पुण्याच्या विस्तृत आणि संवेदनशील परिस्थिती दर्शवली. संस्थांनी बिबट्या बारीक लक्ष ठेवलं. अत्यंत सुरक्षित बिबट्याला पकडणे हाती घेतले. या पण काळजी अंदाजे एका बोगद्यात स्थितीत शुद्ध करणे या यशस्वी मोहिमेमुळे विमानतळ परिसरातील क्षण या दोन्ही दृष्टिकोनातून एक मोठ झाली आहे. बिबट्याच्या सुरक्षित सोडे आवश्यक केली.
चार दिवसाची पोलीस देण्यात आलेली आहे. काय आले?
वकील म्हणून नंबर अठ्ठ्याऐंशी ते सव्वीस म्हणून की जी पॉवर झाली ती रजिस्टर्ड असेल किंवा नोटरी असेल, त्या पॉवर मधले अठ्ठावीस व्यक्ती त्यांनी पंचवीस खरेदी करून दिले. कोर्टाला इन्व्हेस्टिगेशन आहे झाले, ते कुठून आले, कुठं संदर्भात ऑनरेबल परमिशन दिली, त्यांची त्यांच्या सोने म्हणून माझी दिलेला आहे. त्याच्या शीतल हा एमओयू करून दिलेला आहे त्या व्यक्तींना, तर तो तपासाचा भाष्य तपासामध्ये गेला. हाँ, तेजवानी आज कोर्ट में शीतल तेज चार खत्म होने वाला था, उसको लाया था. उससे एडवोकेट करके एडवोकेट अरुण सोन ने मैंने आर्गुमेंट किया है कि इसमें इसके करने के लिए आपको पंद्रह तक है. उनका नाम नहीं अभी, वो इन्वेस्टिगेशन का पार्ट है पार्ट है.
पुणे विमानतळ परिसर पकडण्यात चारी पकडण्यात चारी सुरक्षा करून जेर मागील अनेक तळाच्या आणि संवेद आपली उपस्थिती दर्शवली. भाग आणि योग्य बारीक लक्ष ठेवलं होतं. तसेच बोगद्याच्या आतील भागातील त्याच्या हालचाली अधिक अचूकपणे समजून त्याला पूर्वक अंदाजे ऐंशी फूट एका बोगदा नियंत्रण शुद्ध करण्यात या परिसरात शून्य मोठी चिंता झाली. पुढील त्याच्या नैसर्गिक कार्य केली जाईल.
शीतल तेजवानी सुनावले.
वतनदार मुंडवास नंबर अठ्ठ्याऐंशी ॲडव्होकेट केलंय की चार सहा आठ पॉवर रजिस्टर लोक पाहता येत किंवा देणारा व्यक्ती खरेदी खत करून दिलं. हे तीनशे कोटी रुपयाचा ट्रान्झॅक्शन झाले, त्या तीनशे कोटी रुपयाच्या ट्रान्झॅक्शन मध्ये ते कुठून आले, कुठं ठेवले, कुणाकडून घेतले, या संदर्भात ऑनरेबल कोर्टाला सबमिशन.